सुंदर विचार, सुंदर सुविचार आपल्या मनाला स्पर्श करतात. आपल्या मनाला जेव्हा मरगळ येते ना, तेव्हा सुंदर सुविचार ती मरगळ दूर करून नवं चैतन्य, नवी स्फूर्ती, नवी ऊर्जा आपल्याला देते. अशाच काही सुंदर सुंदर विचारांचा, सुविचारांचा खजिना खास तुमच्यासाठी. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. चांगली माणसं आपल्या जीवनात येणं ही आपली भाग्यता असते आणि त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवणं ही आपल्यातली खरी योग्यता असते, खरी योग्यता असते. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात, हे सांगणारे फार कमी असतात आणि अशा लोकांना आपण जपलं पाहिजे. मित्रांनो, सुंदर सुविचारांसोबत खास सिमल्या येथील बॅकग्राऊंड आपण नक्की अनुभवा, त्याचाही आनंद घ्या. मोठेपणा हा तो गुण आहे जो पदाने नाही तर संस्काराने प्राप्त होतो. सल्ला नेहमी स्पष्ट वक्त्यांकडून घ्यावा, सल्ला नेहमी स्पष्ट वक्त्यांकडून घ्यावा, गोड बोल्यांकडून नाही, गोड बोल्यांकडून कधीही नाही. अतिशय सुंदर अशी ही सिमला परिसरातील दृश्य, भारतातील अत्यंत नयनरम्य असं हे ठिकाण. माणूस इतर गोष्टीत कितीही कच्चा असला तरी चालेल, माणूस इतर गोष्टीत कितीही कच्चा असला तरी चालेल, पण तो माणुसकीमध्ये पक्का असला पाहिजे. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर नक्की करा.